थोडा जर वेळ असेल तर या लाईव्हवरती अशोक सानप नमस्कार. लाईक डन, धन्यवाद. हनुमान बजरंगबली की जय हो. काय नाही, आपलं रोजचं काम, शेळ्या सोडणं, रोजचं रुटीन. केदार नमस्कार. चला पटपट मारू थोड्या गप्पा. ते रे लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. चले बेचक्या. गिरी, काय म्हणताय गिरी? आम्ही आहोत ठीक. या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपलं रोजचं रुटीन आणि रोजचं काम. ए बेचके साहेब, खूप खूप पावसाने अतोनात नुकसान केलेलं आहे. अशी अवस्था झालेली कापसाची. वाती करायचं कामच नाही, मनानंच ऑटोमॅटिक वाती होऊन बसलेले आहे. पावसानं एवढं बेकार काम केलंय भावांनो, हे बघू शकता. नाही त्या टायमाला भलताच पडला. भेंडीचं पीक.
कामापुरती केलेली आहे आपण. ब्रँड शेतकरी नमस्कार. तुम्हाला पण नमस्कार ब्रँड शेतकरी. Like done brand शेतकरी. तसंच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज. एक आपल्या शेतकऱ्याला सपोर्ट होईल तुमचा. नवीन जर असाल तर प्लीज विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेंडी किती केली दाखवतो. एकदम कामापुरती केलेली आहे अशी थोडी. ब्रँड शेतकरी, तुमचं स्वागत आहे लाईव्हवरती. लाईक केलं तसं त्याच शेजारी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या एक शेतकऱ्याला सपोर्ट होईल तुमचा. खूपच पाऊस पडायला लागला हो, गरज नसताना पण. जून महिना चालू आहे का कोणता महिना चालू आहे हेच समजना गेलं या, एवढा पाऊस चालू आहे. काय म्हणताय मग ब्रँड शेतकरी? Brand is brand. हे माझं रोजचं रुटीन असतं. शेळ्या हे आपल्या एक शेतीला जोडधंदा आणि कामापुरती भेंडी, जास्त नाही केलेली. लाईव्हवरती नवीन जर कोणी असेल तर प्लीज विनंती तुम्हाला की गड्यांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. या लाईक नाही केलं केलं तरी चालतंय, लाईकचं काय एवढं महत्त्व नाही. या या ए या 100च्या पिढनं निघाले आता. ए हरमाल हिरिया.
हरणा इतक्या गुलाम आहेत, हरणा इतक्या. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. ब्रँड शेतकरी, <clears throat> ब्रँड शेतकरी. खूप खूप म्हणजे खूप पावसानं नुकसान केलं हो. हे काय असं पूर्ण भ्रष्ट करून टाकलेलं आहे, भ्रष्ट. अतिरिक्त पाऊस झाला, अति अति, त्यामुळं शेतीचं खूप नुकसान झालेलं आहे. आणि ह्या आहेत आपल्या 10 ते 12 शेळ्या. मस्त खात्यात, काही अडचण नाही, नो टेन्शन. गोपीनाथ दादा नमस्कार. खूप पावसानं नुकसान केलेलं आहे. काय म्हणताय गोपीनाथ? कापस ह्या पद्धतीनं फुटलेले आहेत आणि पाऊस तर काय थांबायचं नाव घेत नाही. अशी अवस्था झाली कापसाची. वाती झाल्या वाती.
अन्न पाऊस काय शांत व्हायचं नाव घेत नाही. जून महिना झाल्यासारखं झालं. जून महिन्यामध्ये जी परिस्थिती असते पावसाची, तशी परिस्थिती झालेली आहे. परळी वैजनाथ, <clears throat> बीड जिल्हा. बकरी आहेत लहान मोठं समजा 10 आहे. तुळशीदास. काय चाललंय कासारवाडीकर? कापूस वेचणीसाठी बाया नाहीत व मिळत. स्वागत आहे गुरुदेव, नमस्कार. काल लाईव्ह घेतलं होतं, समीक्षा ताईंनी 3 वेळेस विचारलं आपल्या नांदेडच्या भयाचं कसं आहे म्हणून. बकरी पाळली आहे का विक्री आहेत? आहेत, विक्री आहे, ही विक्री आहे. समीक्षा ताईंनी काल 2-3 वेळेस विचारलं <clears throat> दादांची तब्येत कशी आहे. आता मी म्हणलं सध्या तर काय लाईव्हवरती नाहीत ते, कुठंतरी थोडेफार बिझी असतील. परत पुन्हा काल ताईला पण रेल्वेत <clears throat> चढताना लागलंय वाटतं. या रेल्वेमध्ये चढताना ताईच्या पण पायाला लागलंय. हे विक्रीला आहे मोठा सोंड्या. धन्यवाद ताईला सांगा बरं आहे. ओके, तब्येत कशी आहे आता? बकरी गावरान हैदराबादी नाही ना कोल्हापुरी नाही, हे आपली गावरान प्युअर. बरी आहे म्हणल्यानंतर गुरु ठीक आहे. मग तुमची तब्येत बरी म्हणल्यानंतर ओके. खूप गुरु पाऊस झाला हो ह्या 2-4 दिवसामध्ये. जून महिन्यासारखा पाऊस झाला, जून महिन्यासारखा.
सध्या म्हणजे गुरु आपल्या शेताची अशी परिस्थिती आहे कापसाची. मजूर मिळेना येचण्यासाठी, कारण की ज्याच्या त्याच्याच घरचं भरपूर आलेलं आहे त्यामुळं. लाईक करा सगळ्यांनी. माय बाप वा गुरु आमच्याकडे बी आहेत गोपीनाथ दादा. ओके. ताईचं आगमन होईल आता लाईव्हवरती एक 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 मिनिटानंतर. काल ताईंनी 3 वेळेस विचारलं असेल की गुरुदादाची तब्येत कशी आहे, रोहनदादाची. मी म्हणलं ठीक आहे. काढून ध्यान जसं होईल तसं कापूस. हा चालू चालू चालू. ये ये ये, पळू नको, भिवू नको, भिवू नको, भिवू नको. अरे अरे अरे. आणि या शेतामध्ये आपण भुईमुंग केलेला आहे, भुईमुंग. पूर्ण 1 एकर भुईमुंग. आणि भुईमुगाचं बी जर तुम्ही बघितलं तर म्हणताल काय गाड्या भुईमुंग केला गडे. त्याचं बी आहे बदाम, बदाम तिर्य. बदामासारखं बी, बदामासारखं हे पेरलेलं आहे. बदामाची दुसरी कॉपी.
खिलार. दिदू, त्यांना थोडं मागं फिरोबर, तिकडं पळ आल्यात. गोपीनाथ दादा, आमच्याकडे बकरी 29 आहेत. वा वा, छान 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 छान. कोणत्या आहेत, गावरान का कोणत्या? अरे छो छो. छो. गावरान आपल्याला गावरानच परवडतात हो पा, म्हणजे बंदिस्त नाही. छो. थिरिया चल.
सेम असंच आहे आमच्या इकडं. परळी वैजनाथ, परळी वैजनाथ. चला बाय. गुरुदेव लाईव्ह वरती आहात का? चला धन्यवाद, घेतो रजा. भेटू.